आमदा म्हणले महाराज जरा बाया छकडा घेऊन या. मी म्हणलं तुम्ही युट्यूबवर टाका, ते म्हणलेली बाई मी आणतो.
वा वा.
त्याने युट्यूबवर टाकली, आपण आणले, हे की नाही? म्हणून हे जमाना तसा आहे.
ओ
म्हणून येदो देवा धर्माचे गाणे म्हणू लागलो, मला खडे मारायत पाठीमागून खडे.
<laughs> होय खरं.
मी म्हणलं थांबा की उठतो जरा, पण नाही, खडे सुरूच होते.
आता चष्म्यातून बघाले.
म्हणून <laughs> हे जमाना तसा आहे.
<laughs> हो
म्हणून देवाचं देवनाम झालं, हरीचं हरिनाम संपलं.
झालं बरं महाराज.
या मगुरी पिंपळकोठा दरवर्षी प्रमाणे पारंपरिक आलेली हे कार्यक्रमाचे नियम, पण गेल्या वर्षी कुणीकडे फिसकले होते की.
आहा.